जनरल सेक्रेटरी इथे असणारे उपस्थित प्राध्यापक किसन चव्हाण, अरुण जाधव, सर्वच सहकारी उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, जरांगे पाटील की आम्हाला असणारं आरक्षण म्हणजे मराठा समाजाला आरक्षण हे ओबीसीच्या कोट्यातून मिळालं पाहिजे. वास्तविक पाहिलं तर ही मागणी राजकीय आहे आणि राजकीय असल्यामुळे राजकीय पक्षाने जर स्वतःचं मत अगोदर दिलं असतं तर आज मला वाटतं परिस्थिती चिघळली नसती, अशी असणारी परिस्थिती आहे. आज परिस्थिती अशी आहे की गावामध्ये दोन तट पडलेले आहेत. एक ओबीसीचा तट पडला आहे आणि एक मराठा समाजाचा तट पडलेला आहे. मराठा समाज जो आहे तो जरांगे पाटील यांची असलेली बाजू मागणीला उचलून धरतो, पाठिंबा देतो आणि दुसऱ्या बाजूस ओबीसी समूह जो आहे तो ओबीसी समूह जरांगे पाटील यांच्या मागणीला विरोध करतोय आणि म्हणतो आम्ही हे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे राजकीय पक्षाने भूमिका घेतली असती तर दोन्ही समूहांमध्ये टोकाची परिस्थिती झाली नसती. टोकाची परिस्थिती झाली आहे आणि ही राजकीय टोकाची परिस्थिती अशी आहे की समाजाच्या उमेदवाराला मतदान करणार नाही. मतदार असं म्हणतोय की मी मतदान करणार नाही, तर मी असताना समजतो की ते कुठल्याही पद्धतीची कसलीही अडचण होणार नाही. हेच सामाजिक भांडण झालं म्हणतो की परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते अशी असणारी परिस्थिती आहे. की आरक्षण सरकारने जरी होय म्हटलं तर त्याच्यावर कोण आहे तो? कोण आहे? Supreme court.
की तो फायनल आहे, करून उपयोग काही आहे, उपयोग नाही. आपण फक्त आपलं व्यक्त करू शकतो. आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाने ओबीसीच्या उमेदवाराला मतदान दिलं नाही, ओबीसीच्या मतदारांनी मराठा समाजाच्या उमेदवार, समाजव्यवस्थेमध्ये काही फरक पडत, ज्याला जास्ती मतं तोच निवडून येणार. त्याच्यामुळे आपण असणारं राजकीय भांडण, सामाजिक भांडण होणार नाही, दक्षता घेतली पाहिजे. दुसरं महत्त्वाचं या ठिकाणी की शासनाने Caste सर्टिफिकेट इश्यू केले की हा जो समाज आहे केलेला आहे, त्याच्यामुळे कागदपत्र असतील ते जे ओढून ताणून केलेलं आहे सगळं गैरकायदेशीर आहे. नुसतं ते Caste सर्टिफिकेट घेऊन उपयोगात नाही. आता साहेब व्हॅलिडिटी होत नाही, अरे म्हटलं आहे तो व्हॅलिडिटी केला आणि कोणी कोर्टात गेलं तर म्हटलं तो त्याची कायद्याप्रमाणे आहे, तो तसंच करेल. आणि म्हणून आम्ही भूमिका घेतली की सर 55 लाख सर्टिफिकेट तुम्ही जे ज्याच्याकडे कोणाकडे कागदपत्र आहेत आणि त्याला मिळून जातील, त्याला कोणीच त्या ठिकाणी थांबू शकत नाही. का कायद्याने कुणबी समाज हा OBCमध्ये आहे. त्याच्यामध्ये दुसरं जे आहे त्याच्यामध्ये सांगितलं आहे की सगळे सोयरे, आता या जे आहे 70 वर्षाच्या कालावधीमध्ये समाजव्यवस्था बऱ्याच आणि सगळ्यात मोठा आपल्याला असणारा परिणाम त्या ठिकाणी दिसतोय आणि तो म्हणजे समाजाच्या बाहेर जाऊन लग्न करण्याचं प्रमाण हे आता हे 14 ते 15% समाजव्यवस्था आणि ज्यांची झालेली आहेत त्यांचे नातेवाईकसुद्धा सगळे, आणि हे जर सगळे सोयरे होत असतील नसतील तर तुम्ही Caste सर्टिफिकेट कसं देणार? आणि त्याच्यामुळे आम्ही असं म्हणतो की हा जो प्रयोग आहे या कायद्याच्या सल्लागारांचा असणारा सल्ला घेतला पाहिजे आणि त्याच्यानंतरच अंमलबजावणी आपण करायला गेलो गणपती आणि त्याचा झाला मारुती, असं होण्याची गरज नाही. आणि म्हणून सावधतेने आपण असताना गेलं पाहिजे अशी आमची भूमिका. ही पक्षाची वंचित बहुजन आघाडीची भूमिका अगोदरपासून एकच आहे आणि ती म्हणजे आरक्षण हे OBCलाच राहिलं पाहिजे. मंडल कमिशनच्या वेळेस का त्या मंडल कमिशनच्या ह्याच्यामधल्या असणाऱ्या समित्यांमध्ये मी असणारा होतो. मराठा समाजचा समावेश करायचा की न करायचा याची मंडल कमिशनमध्ये चर्चा झाली नाही आणि चर्चा होऊन त्या ठिकाणी असं त्या कमिशनने ठरवलं की आपल्याला अंतर्भूत त्या ठिकाणी करून घेता येत नाही आणि म्हणून त्यावेळेस ते झालं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आत्ताची परिस्थिती बदलली आहे. म्हणजे इथला असणारा मराठा समाज जो 77-78 साली होता ती त्याची स्थिती आणि आत्ता असणारा 2024 सालची असणारी स्थिती जी आहे, एका कुटुंबाचे 4 कुटुंब झाले, सिलिंगखाली मिळालेली जमीन कसेल त्याची या योजनेखाली मिळालेली जमीन, अतिक्रमण करून मिळालेली जमीन ही गेल्या 7-8 एकरची असेल, 10 एकरची असेल, ती आता 2 एकरवरती आली आणि 3 एकरवरती आलेली आहे. त्याच्यामुळे परिस्थिती बदलली आहे.
परिस्थितीला लक्षात घेता पक्षाने असणारी भूमिका अशी घेतली की ओबीसीचं जे ताट मंडल कमिशननी निर्माण केलेलं आहे त्याच्यामध्ये इतर कोणाचा अंतर्भूत होता कामा नये, पण नवीन ओघामध्ये विकसित होण्याच्या ऐवजी अधोगतीला लागला सरकारच्या धोरणामुळे आणि त्याला कधी हात दिला नाही असा जो समूह आहे, गरीब मराठ्यांचा जो समूह आहे, त्याचं आरक्षणाचं ताट वेगळं असलं पाहिजे. मला माहिती आहे की आमच्या असणाऱ्या ह्या भूमिकेबद्दल आत्ता असणारा मराठा समाजामध्ये बराच गैरसमज पसरवण्याचा भाग त्या ठिकाणी चाललेला आहे. त्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्र्यांची जी बैठक झाली त्या मुख्यमंत्र्याच्या बैठकीमध्ये मीच मुख्यमंत्र्यांना सगळ्या राजकीय पक्षांना पत्र लिहायला सांगितलं की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे त्या मागणीच्या संदर्भात तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे तेवढं सांगा. तुमच्या पक्षाची भूमिका सांगा ना, तुम्ही होय म्हणताय की नाही म्हणताय? होय म्हणत असाल तसं कळवा, नाही म्हणत असाल तर तसं कळवा. या सगळ्यांना पत्र लिहून महिना 15 एक दिवस झाले तरीही अजून कुठलंही उत्तर आलेलं नाही. उलट फाटे फोडण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे. फाटे फोडण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे. यांना टाळायचं आहे अशी असणारी परिस्थिती आहे. मी इथला असणाऱ्या गरीब मराठ्यांना असताना सांगतो की हा श्रीमंत मराठा जिथे सोयरकी आपल्याशी करत नाही, गरीब मराठ्यामध्ये आणि श्रीमंत मराठ्यामध्ये सोयरकी होत नाही, माझं चॅलेंज आहे. त्यांनी दाखवावं की मी नाही तर मग उदाहरण दाखवतो की कोणाची असणारं मुलगी तुम्ही असणारं नाकारलीत याची मी यादी असणारं जिल्हा जिल्हावार देऊ शकतो. ही वस्तुस्थिती आहे. त्या माझं असताना म्हणणं असं आहे की या ठिकाणी हा जी सामाजिक विषमता आहे, या सामाजिक विषमतेला आपण असणारं त्या ठिकाणी कुठेतरी सामोरे गेलं पाहिजे. जात असताना कायद्याच्या चौकटीच्या माध्यमातून गेलं पाहिजे आणि कायद्याच्या चौकटीच्या माध्यमातून आपण असताना गेलो तर ते टिकणारं राहतं अशी असणारी परिस्थिती आहे. मागच्या 5 वर्षामध्ये आपण असताना बघितलं तर मराठा समाजाचं असताना दोनदा आरक्षण दिलं. मी दोन्ही वेळा म्हटलं हे टिकणारं नाही आहे आणि सुप्रीम कोर्टाने तेच केलं. उलट जे शेवटचं जजमेंट आलं, आत्ताचं आलं चंद्रचूड साहेबांचं असणारं जे जजमेंट आलं, मी सगळ्यांना म्हणेन की इंटरनेटवरती ते उपलब्ध आहे. 56 ते 66 हे एवढे पॅरेग्राफ आहेत, ते जर आपण वाचले तर आपणही म्हणाल की जे जज म्हणतोय मग कुठल्या आधाराने तुम्हाला देऊ. म्हणजे यांनी गरीब मराठीची परिस्थिती नाही मांडली, ती यांनी इथली असणारी मराठा समाजाची श्रीमंती कशी आहे, 56 पासून ते 66 त्यांनी त्या अहवालामधलं सगळं जसंच्या तसं त्या जजमेंटमध्ये अंतर्भूत केलं आणि सांगितलं की ही जर परिस्थिती असेल तर तुम्ही कुठल्या आधारे आरक्षण मागताय. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की याच्यावरनं जे आज राजकीय मतभेद झालेत या राजकीय मतभेदाचं सामाजिक मतभेद होऊ नये, कारण का सामाजिक मतभेद झाला तो दुरावा निर्माण होतो आणि एकदा सामाजिक दुरावा निर्माण झाला की ते जुळणं फार कठीण जातं, अशी असणारी परिस्थिती आहे. काही राजकीय पक्षांना हा सामाजिक दुरावा व्हावा अशी असणारा प्रयत्न आहे. मी आपल्या सगळ्यांना असणारा विनंती करणार आहे की आपल्या गावातली शांतता ही आपणच बिघडू द्यायची नाही, कारण का शेवटी मतदारांच्या हातामध्ये काही आहे किंवा मी म्हणतो माझ्या हातामध्ये काही आहे. मत मांडणं हा माझा आहे आणि मत देणं या दोनच गोष्टी माझ्याकडे आहेत. या दोन गोष्टी मी शांततेने केल्या तर इथला असणारा प्रश्न त्या ठिकाणी सुटतो, एवढं लक्षात घेतलं पाहिजे. जे भूमिका घेत नाही आहेत त्यांच्याबद्दल आपण असणारा साशंक राहिलं पाहिजे. जे भूमिका घेत नाही आहेत त्यांच्याबद्दल आपण असणारा साशंक त्या ठिकाणी राहिलं पाहिजे की हे कुठल्या नाही कुठल्या तरी हेतूने असणारं हे भूमिका घेत नाहीत आणि म्हणून त्यांचं काय करायचं हे आपण ठरवा, अशी मी आपल्याला विनंती करणार आहे. दुसरं महत्त्वाचं की 7 ऑगस्ट की ज्या दिवशी ही यात्रा औरंगाबादला संपेल तिचं असताना आम्ही जाहीर सभेमध्ये रूपांतर करतो. त्याचा उद्देश हा आहे की 7 ऑगस्टलाच विश्वनाथ प्रताप सिंग यांनी मंडल कमिशन लागू होण्याची घोषणा केली आणि 40 वर्षानंतर मंडल कमिशन जे 50 साली लागू झालं पाहिजे होतं ते 50 साली न लागू होता ते 90 साली लागू झालं अशी परिस्थिती आहे. 40 वर्षानंतर लागलं, लोकांच्या स्मरणात राहावं, लोकांच्या लक्षात राहावं आणि दरवर्षी त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. याच्यासाठी मंडल दिवस म्हणून आपण असणारा तो साजरा करतो आहे. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की OBCचा असणारा एक राजकीय चेहरा ज्याला आपण म्हणतो तो उभा राहिला पाहिजे. धनगर म्हणून आपण सगळेजण एकत्र येतो. पंढरपूरला एक फार मोठी जनसभा झाली होती धनगर समाजाची, की ज्याच्यामध्ये अटल बिहारी वाजपेयीला बोलवण्यात आलं होतं. मला अनेक त्यावेळेस धनगर कार्यकर्ते असे म्हणत होते की लोकसभेला आम्हाला उमेदवारी मिळेल. मी म्हटलं मिळाली तर फार चांगलं आहे, आम्ही त्याला पाठिंबा देऊ. परंतु 5-6 लाखाच्या वरती धनगर समाज त्या तिथे होता, नाही असं नाही. पण 2 महिन्यानंतर इलेक्शन झालं, एकही धनगर समाजातल्या माणसाला उमेदवारी दिली नाही. तर तेच कार्यकर्ते माझ्याकडे काय झालं आम्हाला उमेदवारी दिली नाही. म्हटलं तुम्ही महाराष्ट्राची ताकद दाखवलीत, तुम्ही मतदारसंघातली ताकद दाखवलेली नाही. मतदारसंघाची ताकद दाखवायची असेल तर म्हटलं समाज म्हणून दाखवण्याची गरज नाही, तर OBC म्हणून दाखवण्याची गरज आहे, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून उद्याचं असणारं हे आरक्षण टिकलं पाहिजे, राहिलं पाहिजे, हे एक साधन आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. यासाठी आपण सगळेजण जी काही कामं असेल ती सगळी अगोदर करत किंवा नंतर करत 7 तारखेला औरंगाबादला आपण असणारं पोचावं आणि OBCची राजकीय ताकद जी आहे ती राजकीय ताकद आपण दाखवावी, जेणेकरून OBCचं ताट हे OBCला राहील आणि नव्यानं जे ताट निर्माण करायचं आहे त्याला आपल्याला मदत करता येईल. हे आपण असणारा <clears throat> सांगण्यासाठी करण्यासाठी औरंगाबादला 7 तारखेला उपस्थित व्हाल. 12 वाजतापासून ती सभा सुरुवात होईल, 4-4:30ला त्या ठिकाणी संपेल. सकाळी येऊन संध्याकाळी आपल्याला जाता येतं आणि म्हणून आपण प्रचंड ताकदीने उभे राहाल ही अपेक्षा मी बाळगतो आणि आपली असणारी रजा घेतो.
या ठिकाणी आपण सर्वजण वेळेतला वेळ काढून या ठिकाणी.